आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सर्वांना जय भीम. आज सकाळी सात वाजता महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना दर्यापूर तालुका आणि अमरावती जिल्ह्यामध्ये रहिमापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कुरणखेड या गावामध्ये घडली. त्या ठिकाणी बौद्ध वस्तीमध्ये पंचशील झेंडा त्या ठिकाणी दोन वर्षापूर्वी निर्माण होता. काही जातीवाद्यांनी या ठिकाणी हा झेंडा हटून महिलांना पुरुषांना बेदम मारहाण केली. जातीय मानसिकतेमुळे या ठिकाणी हे घटना घडली. या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं निषेध करतो आणि रहिमापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे गाव कुरणखेड या गावाला तात्काळ पोलीस संरक्षण द्या हे मागणी करतो. आणि जातीय मानसिकतेमुळे माजलेले हे जातीवादी आहेत, तात्काळ यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत, ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत, बौद्ध वस्तीवर हल्ला केला अंतर्गत, जातीय दंगल घडवल्या अंतर्गत गुन्हे दाखल करा हे मागणी करतो. आणि त्या ठिकाणी बौद्ध वस्तीला तात्काळ पोलीस संरक्षण द्या हे मागणी करतो. अन्यथा त्या ठिकाणी हा निळा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं नि-, निषेध करतो. तात्काळ त्या ठिकाणी ठाणेदारांनी, माननीय जिल्हा जिल्हा अधीक्षक यांनी तात्काळ या गावाला संरक्षण देऊन तात्काळ हे भूमिका घ्यावी हे आम्ही मागणी करतो. आणि बौद्ध वस्तीला संरक्षण द्यावी. रहिमापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हे गाव आहे. या कुरणखेड गावामध्ये दोन वर्षापूर्वी हा झेंडा गाडला होता. त्या झेंड्याच्या त्या झेंडा या जातीवाद्यांनी उखडून फेकला आणि महिलांना त्या ठिकाणी मारहाण केली. अरे, छत्रपती शिवाजी राजाची संस्कृती आज महाराष्ट्रातून नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. महिलांना या ठिकाणी मारहाण केल्या जाते. कुठे आहे महाराष्ट्र? या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि तात्काळ बौद्ध वस्तीला संरक्षण द्या हे मागणी करतो. अन्यथा त्या ठिकाणी निळा उद्रेक पेटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय भीम.